इतकी गरमी आहे की मी 5च्या स्पीडवर फॅन लावला आहे. तुम्हाला फॅनचा आवाजही येत असेल. प्रचंड म्हणजे प्रचंड गरमी. आणि बिचारे प्रशांतजींना तर गरमी बिलकुल सहन होत नाही. ते आल्यापासून जो AC चालू असतो, ते गेल्यानंतरच मी बेडरूमचा AC बंद करते. मला विशेष नाही होत, म्हणजे इतकं नाही की अनबेरेबल आहे बुवा, इतकी गरमी नाही, मी सहन करू शकते, हॅबिच्युअल आहे लहानपणापासून. तर आंघोळ वगैरे करून आता मी माझं फर्स्ट ड्रिंक घेते, जे की तुम्हाला माहितीच आहे, ओवा, जिरे, दालचिनी, बडीशोप आणि ओवा, जिरे, दालचिनी, बडीशोप आणि काय चौथं, मेथी, मेथी सीड रात्री भिजवलेलं असतं आणि ते सकाळी उकळवून हाफ लेमन त्या स्क्वीज करून मी घेते. प्रशांतजींना फार याचा रिझल्ट छान वाटतोय, म्हणजे त्यांना खूप हलकं हलकं वाटतं ते म्हणतात, आणि थोडंफार त्यांचं पोटही कमी झाल्यासारखं दिसतंय. मॉर्निंग ड्रिंक पिलं गेलं, आता मशीनही झालेलं आहे, कपडे वाळत टाकून देते. कपडे वाळत टाकल्यानंतर मी देवाची पूजा करेल. आधी मी बेडरूम, बेडरूम नाही, बेडशीट वॉश करून घेतलं आणि नंतर बाकीचे कपडे लावले होते. मिक्सरचा जार ठेवला आहे, कारण की त्याच्यामध्ये रोज मी स्मूदीसाठी जे ड्रायफ्रूट रात्री भिजवलेले असतात ते, बनाना, ते सगळं मी हे करते ना, तर त्याचा कलर पण असा झाला आहे आणि खूप त्या फ्रूटचा छान असा वास येतो, पण मग खूप फ्रूटचा वास येतो. तर मी तो वास जाण्यासाठी म्हटलं उन्हात ठेवू आणि मग नंतर त्याच्यामध्ये थोडं सर्फ टाकून फिरवून घेतलं की त्याचा काळपटपणाही चालला जाईल आणि ते नीट क्लीन होईल. बघा, 10च वाजले, पण ऊन बघा किती आणि कोणीच बाहेर नाही, इतकी उष्णता असल्यामुळे. जेव्हा मी बाल्कनीमध्ये येते आणि सगळ्यांच्या बाल्कन्या बघते, तर खूप छान छान असे प्लांट्स लावले, हँगिंग प्लांट्स आहेत. छान आमच्या समोर जी बाल्कनी पूर्ण व्हाईट त्यांचे प्लांटर बॉक्स आहेत, तर खूप छान दिसतं. आणि मी प्रशांतजींना कधीची सांगते आल्यापासून की आपण पण प्लांट्स लावू, आपण पण प्लांट्स लावू. ते बोलले, हो, कंपनीचे पर्सन कोणीतरी येऊन करून देणार आहे. आणि त्या गोष्टीला बघा, आता 3-4 महिने होत आले मला इथे येऊन, माहीत नाही आता तो शुभ दिवस कधी उगवेल. जूनपर्यंत लावले प्रशांतजींनी तर ठीक, थोडे दिवस बघेल वाट, नाही तर माझी मीच घेऊन येईल नर्सरीमध्ये जाऊन. पण छान वाटतं. मी कधी लावल्या नाही. मी आधी पण तुम्हाला सांगितलं की मी खूप शौकीन नाही आहे, कारण जे पण काही आमचे शौक होते वडिलांच्या शेतातच पूर्ण व्हायचे. आम्ही रोजच शेतात जायचो. वय वर्ष 21, रोज उठून शेतात काम केलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर आता ह्या लोकांना कसं छोटे छोटे प्लांट्स लावून ते त्याचा आनंद घेतात. तर बघू कधी आमचा तो दिवस उगवेल की आम्ही आमच्या बाल्कनीमध्ये छान छान प्लांट लावू असं. चला, आता मी देवांची पूजा वगैरे करून घेते. खरं मला 31 तारखेपासूनच स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात करायची होती, परंतु सोमवारी माझी रुद्राभिषेकची सेवा होती, म्हणून मग मी म्हटलं की आपण सप्ताह पारायण करू, म्हणजे 7 दिवस स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करू. 7 म्हणा किंवा 9 म्हणा, जितकेही दिवस मला पॉसिबल होईल तितके दिवस मी नक्की स्वामी चरित्राचे पारायण करणार आहे, स्वामी सारा. आणि मी माझी स्मूदी जी आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते, तर ती इतकी गाढी बनते अशी आणि थंडगार, खूप छान आणि खूप टेस्टी लागते खायला आणि हेल्दी पण आहे. आज मी बाल्कनीमध्ये बसून व्हिडिओ एडिट करते, कारण आमच्यासमोर ज्याही बाल्कन्या आहेत बऱ्याचदा म्हणजे सकाळी संध्याकाळी बसलेले असतात लोक. मी थोडी अजीब आहे, मी भर दुपारी बसले. ॲक्च्युली म्हणजे आमच्यासमोर ना जॉईंट फॅमिली आहे, दोन सुना मुलं, तर त्यांचं बऱ्याचशी नाश्ता वगैरे सगळं त्यांचं बाल्कनीत चालतं आणि मला पण खूप आवडतं. म्हणजे मी असं कधी कधी विचार पण करते, माझी आई किंवा बहीण त्या येतील तेव्हा आम्ही मस्त, पुष्कळ मोठी आहे ही बाल्कनी, हे बघा पुष्कळ मोठी आहे अशी, असं नाही की छोटी आहे, भरपूर मोठी आहे, म्हणजे एक रूम जवळजवळ इतकी मोठी आहे. जेव्हा मी ठाण्याला राहत होती ना, आत्ता सोडलं त्या घरात नाही, त्याच्या आधीच्या घरात, तर खूप छान बाल्कनी होती तिथे, पण आम्ही कधीच बसायचो वगैरे नाही तिथे. पण माझी मोठी बहीण आली होती ना, तर ती म्हणायची, ए इथे किती छान आहे, चल आपण इथे बसू जेवायला. तर आम्ही दोघी तिथे बसून भाज्या निवडायचो, लसूण निवडायचो आणि मग मला खूप हसायला पण यायचं. मी तिला म्हटलं, अगं आम्ही कधीच बाल्कनीत नाही बसत, म्हणजे जेवायला वगैरे तरी, पण ते छान वाटतं मोकळं. आत्ताही मला वाटतं, पण मग एकटं थोडं ऑकवर्ड वाटतं आपण इथे बसू. तसं बाल्कनीमध्ये बसून चहा वगैरे घ्यायला छानच वाटतो. मी तरी ते झुला ठेवला होता बरेच दिवस की बाल्कनीमध्ये झुला पडू देऊ, पण त्याच्यावर कोणी बसतच नव्हता आणि धुळीने तो खूप डस्टी होत होता. मग शेवटी तो मध्ये नेऊन ठेवला. पण मी नेहमी विचार करते, आई किंवा बहीण कोणी माझ्याकडे ज्यावेळेस येईल ना तेव्हा आपण छान असं बाल्कनीमध्ये जेवायला बसू असं. तर मी बाल्कनीमध्ये बसूनच व्हिडिओ एडिट केला. चला आता जेवण करून घेते, जेवणाची वेळ झाली आहे, 2 वाजून गेले, जेवायचं आहे मला आता. ही नागलीची भाकरी आहे आणि ती पण रात्री बनवलेली आणि आता मी तिच्यामध्ये टाकून खाणार आहे दूध. आणि ही मलाई पण मी घेते. गरम गरम दूध टाकलं आणि हे भिजल्यानंतर खूप टेस्टी लागेल. मला स्वतःला दूध आणि भाकरी खूप आवडते. मला दूध खूप आवडतं लहानपणापासून, कारण आम्ही लहान होतो ना, माझ्या वडिलांकडे कायम म्हैस असायची, घरचं दूध. त्याच्यामुळे मला दूध कशाबरोबरही आवडतं, म्हणजे पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, नुसतं प्यायला. मला दूध कुठल्याही फॉर्ममध्ये खूप आवडतं. तर मी आता थोडंसं वांग्याची भाजी पण आहे, तर थोडीशी वांग्याची भाजी, भाकरी आणि नागलीची भाकरी आणि दूध, हे आहे माझं आजचं लंच. या जेवायला तुम्ही पण. तुमच्यापैकी कुणाकुणाला दूध आवडतं? मला असं काही लोकांना नाही का दूध चालत नाही, दूध सहन होत नाही, तर मला ते ऐकूनच खूप विशेष वाटतं, कारण की बिना दूध मी माझं लाईफ इमॅजिन नाही करू शकत, इतकं मला दूध आवडतं. तर तुमच्यापैकी कुणाला दूध आवडतं कमेंट करून मला नक्की सांगा. संडेला जी वांगी आणली होती ना, त्यांची छान अशी सुकी भाजी बनवून दिली प्रशांतजींना डब्याला. अर्धी भाकरी मी इथे घेतली आहे आणि अर्धी भाकरी मी दूध आणि भाकरी खाणार आहे. या जेवायला. प्रशांतजी, bye bye.
प्रशांतजी काहीतरी कामानिमित्त ते गेले होते ऑफिसला, तर मग ते तसेच घरी आले. घरीच त्यांनी लंच केला. गेले 2 तास माझा फोनमध्ये बोलण्यामध्ये वेळ चालला. कसं आहे ना, माझ्या माहेरी कुठली पण ॲक्टिव्हिटी घडो, चांगली वाईट, टेन्शन असो, कुठलाही विषय असो, माझी आई ते माझ्याशी डिस्कस केल्याशिवाय राहत नाही. म्हणजे तिला समजा कुणाकडे काही गिफ्ट घेऊन जायचं आहे, कुणाकडे काही प्रोग्राम आहे, ती मला सांगेल की त्या अमक्या अमक्याकडे ह्या प्रोग्राम आहे, काय गिफ्ट घेऊन जाऊ गं तिथे, त्या तमक्याचं असं झालं, त्यांच्या घरातलं काही काही, प्रत्येक विषय मला आईला माझ्याशी डिस्कस करायचा असतो. तर आत्ता गेले 2 तास झाले, बिचारे प्रशांत जे आले, जेवले, ते होते तेवढा 10 मिनटं फक्त माझा फोन बंद होता. अदरवाईज 2 तास माझे फक्त फोनवर बोलण्यामध्ये गेले. माझ्या 2 बहिणी, माझी आई, माझे वडील, चौघांशी बोलण्यामध्ये माझे 2 तास गेले. आता 4 वाजले आणि 10 तारखेला स्वामी जयंती आहे, तर आजपासून मला स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात करायची आहे. तर चला आता मी हातपाय धुवून घेते आणि स्वामी चरित्र पारायण वाचायला बसते, वाचून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. स्वामी चरित्र सारामृत वाचलं गेलं माझं, 1.25 तासामध्ये होतं, कारण की बऱ्याच वर्षापासून वाचते म्हणून. आरत्या वगैरे केल्या आणि इवन जेवण देखील झालं 6:30च्या आधी. तर आता प्रशांतजींसाठी डिनर बनवायचं आहे, बघते मी आता त्यांच्यासाठी काय करायचं ते. मुगाची डाळच करेल, बऱ्याच दिवसापासून केली नाहीये. मुगाची डाळ मी कुकरमध्ये आधी शिजवून घेतली आणि कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी टाकून घेतलं. थोडं जास्त प्रमाणात जिरं मोहरी वापरते मी डाळीला, कारण की टेस्ट छान लागावी म्हणून. आणि ते छान असं तडतडलं गेल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये उर्वरित जे आहे म्हणजे हिरवी मिरची, लसूण ते पण कट करून टाकणार आहे. हो, मला बऱ्याच ताई म्हणता की तुम्ही खूप तिखट खाता, परंतु जसं की आम्हाला सवय होऊन गेली, तिखट कमी असलं तर आम्हाला पदार्थ चवच देत नाही आणि टचवूड आम्हाला काही त्रास होत नाही. हाफ टीस्पून हिंग टाकला मी आणि हळद टाकली हाफ टीस्पून. हिंगाने डाळीची चव छान लागते. बरेच असे पदार्थ आहे ज्यांच्यामध्ये हिंग टाकला की छान टेस्ट लागते. हे बघा, कुकरमध्ये शिजलेली मुगाची डाळ मी कढईमध्ये ॲड केली आणि थोडंसं पाणी पण टाकलं. तर प्रशांतजींना डाळ जी आहे ती खूप घट्ट आवडते आणि मुगाची डाळ थंड झाल्यावर अजूनच घट्ट होते, म्हणून मी आत्ता थोडंसं पाणी टाकलं आणि चवीनुसार डाळीमध्ये मीठ पण ॲड केलं आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर देखील मी डाळीमध्ये ॲड करणार आहे. आणि मुगाची डाळ भातावर तूप टाकून खूप छान लागते, पण आमचा भात बंद आहे तर ते नागलीच्या भाकरीबरोबर खातील. तर हे बघा इथे किती छान माझी डाळ करून झाली, परंतु प्रशांतजी जेवायला आलेच नाही, म्हणजे ते बाहेर त्यांच्या फ्रेंड्सबरोबर जेवायला गेले आणि डाळ मला ही एवढी छान डाळ तशीच फ्रीजमध्ये ठेवून द्यावी लागली थंड झाल्यानंतर.
हे नारळ जे मी वैभवलक्ष्मी पूजेजवळ मांडत होती, मी बोलली बघा एकदा, तुम्हाला आठवत असेल तर, की प्रशांतजी पूजा आवरत होते शनिवारच्या दिवशी आणि त्यांच्या हातातून जोरात नारळ पडून गेलं आणि त्यातला त्याला क्रॅक जाऊन सगळं पाणी त्यातलं चाललं गेलं. मग मी म्हटलं हे असंच राहिलं तर खराब होऊन जाईल, म्हणून ते फोडून आपण त्याचा प्रसाद खाऊन घेऊ. म्हणून मी इथे ते नारळ फोडलं तर किती छान मध्ये असं पूर्ण नारळ पॅक निघालं. म्हटलं मला धास्ती होती की मध्ये चांगलं असेल की नाही, पण खूप छान होतं हे बघा मध्ये. तर मी एखाद्या गोड पदार्थामध्ये या खोबऱ्याचा वापर करून घेईल.
एका ताईंनी बोललं की मॉर्निंग स्किन केअर रुटीन आणि night skin care routine product सांग. मी स्पेशल व्हिडिओ बनवला आहे आत्ता मागेच, या विषयावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. आणि अनिता ताई तुमच्या तर नेहमीच कमेंट असतात, तर तुम्ही माझे बरेच व्हिडिओ बघतात, तर तो व्हिडिओ तुमचा बघायचा राहिला गेला असेल. पण तरी पण शॉर्टकटमध्ये हेच सांगते की आपण पॅराबिन आणि सल्फेट फ्री फेस वॉश वापरलं पाहिजे. मॉइश्चरायझर, सनस्क्रीन ह्या दोन गोष्टी खूप मेन आहे. रात्रीसुद्धा झोपण्याआधी चेहरा स्वच्छ धुवून कुठलंही एखादं serum, retinol serum, anti ageing serum तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही रेटेनॉल सिरम वापरू शकता किंवा मग विटॅमिन सी वापरलं तरी चालेल. सिरम लावायचं आणि भरपूर मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. रात्री तर काही सनस्क्रीन लावायचा प्रश्न येत नाही, पण हो, झोपताना स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही असंही म्हटलं की नाशिकला हे प्रोडक्ट कुठे मिळतील सांगा. आता नाशिकला मी स्वतः 7-8 वर्ष राहिली आहे, म्हणून मी सांगू शकते की दही पुलावर बरेच कॉस्मेटिकचे शॉप आहे बघा, किंवा मग कॉलेज रोडला एक ब्युटी झोन म्हणून खूप छान आहे शॉप, तिथे तुम्हाला सगळे मिळून जाईल. पण मी तुम्हाला हेच सांगेन, जे पण काही प्रोडक्ट आहे ऑनलाईन घ्या, कारण की हे बघा, ऑनलाईन आपण प्रोडक्ट घेतल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा प्रोडक्टवर 20%, 30%, 40, 50% ऑफमध्ये मिळतात. आणि जे पण हे शॉपवाले असतात, मला नाही वाटत कुठला शॉपवाला सांगेल की हे प्रोडक्टवर तुम्हाला 10% का 20% डिस्काउंट आहे. नाही, ते जे MRP लिहिलेली असते ना तीच MRP लावून प्रोडक्ट सेल करता. तर तुम्ही ऑनलाईन घेतले तर तुमचे खूप सगळे पैसे वाचतील. आणि कायम कुठल्या ना कुठल्या वेबसाईटवर ऑफर्स चालू असतात, तुम्ही ॲमेझॉनवर चेक करा किंवा मग नायकावर चेक करा, पैसे वाचतील बुवा तुमचे, हेच मी तुम्हाला सांगेल. आणि तो व्हिडिओ बघा तुम्ही, ते मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.